जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये 6 मे 2025 रोजी टोमॅटोला बाजार काय मिळतात आपण पाहूया. शेतकरी बांधवांच्या काय सूचना आहेत, मार्केट कमिटीचं कामकाज कसं आहे, उन्हाचा परिणाम टोमॅटो पिकावर काय होतोय, एकरी खर्च किती येतोय, एक क्रेट तोडायला एक क्रेट वाहतुकीला खर्च किती येतोय, याबाबतची माहिती शेतकरी बांधव काय देत आहेत ऐकूयात. Bureau report, Vighnahar Times, Narayangaon. अर्धा एकर. सकाळी किती वाजता आले?
सकाळी तर 7:30 वाजता आलो.
कुठलं गाव तुमचं?
मेंगडेवाडी, आंबेगाव तालुका.
अच्छा, आंबेगाव तालुका. काय नाव?
विशाल गवारी.
बरं, चला ठीक आहे, काळजी घ्या. भाऊ काय भाव मागताय व्यापारी भाऊ? काय भाव मागताय? पाहतायत. कुठून आले?
शिरूर.
शिरूर.
हां.
सकाळी किती वाजता आले?
सकाळी 6 वाजता.
काय गिराईक आहे का?
गिऱ्हाईक कमी आहे ना.
कमी गिराईक.
हां.
एकही कॅरेट नाही निघाला बोला.
असं असं आहे साहेब.
काय घेताय का विकताय?
साहेब नमस्कार.
नमस्कार.
अहो आम्ही शेतकरीच आहे.
शेतकऱ्याची काय परिस्थिती आहे?
अवघड परिस्थिती आहे. एवढा खर्च.
आज बाजार वाढले काय?
आज बाजार वाढलेत पण भेटले पाहिजे ना.
भेटले पाहिजे शेतकऱ्याला, भेटले पाहिजे.
का हो? शेतकऱ्याला भेटले पाहिजे.
कुठून आले तुम्ही?
आळे फाटा.
आळे फाटा. किती आहे टोमॅटो?
टोमॅटो आहे 2 एकर आहे.
आज किती क्रेट आणले?
100.
100 क्रेट आणले. बरोबर. काय व्यापारी येत नाही काय?
व्यापारी काय कलर उन्हामुळं प्रॉब्लेम होतो.
अच्छा, उन्हामुळे कलर डाऊन झाला.
हा, खर्च करायचे महापौर, भेटायचे 100 रुपये.
चला ठीक आहे, काळजी घ्या.
आता 200 म्हणलं परत आता दे.
अहो, आम्ही वर मागतो शेट.
हो, काय भाव घेतले?
200 रुपये मागतात ते वाणी सर ते.
200 रुपये.
200 रुपये. किती क्रेट आहे?
2600.
2600.
2600. तुम्ही काय म्हणताय?
आम्ही म्हणतोय वर द्या थोडेफार.
ते थोडे बारीक आहे, म्हणजे एक नंबर नाही, थोडे साईजला आहे.
आहे म्हणून तर पण विरांग आहे ना. विरांग आहे
बरं,
चांगले मला 300 रुपये.
आहे बरोबर.
चांगल्या मालाला 300 रुपये. बघा, हे साहेब लोक असे खिशात हात घालून उभे राहिले. शेतकऱ्यांच्या गाड्या लावल्या पाहिजे, काळजी घेतली पाहिजे.
कोणत्या गाड्या लावायच्या आता? लावायच्या कोणत्या गाड्या?
बाबा नमस्कार, काय भाव मागतायत?
काय 150 रुपये म्हणतात.
आज बाजार वाढले का नाही?
लय वाढली.
भाऊ काय भाव मागताय?
150 रुपये मागितले मी.
देत नाही?
नाही देत नाही.
आता 150 रुपयाने काय परवडायचं आता? एवढं सोन्यासारखे टोमॅटो, एक नंबर माल आहे.
सांगा ना तुम्ही आता हे माल बघा, माल बघा, एक नंबर
सर बरोबर आहे.
हा,
बंपर माल आहे.
आता काय ते तिकडे पण पोझिशन आहे ना.
कुठं पोझिशन खराब आहे?
मुंबईला लय पोझिशन आहे.
मुंबईला.
उलट आज बाजार वाढायला पाहिजे.
हा, मग काय करायचे? फायनल काय होईल?
कुठून आले?
म्हाळुंगे पडवळ.
म्हाळुंगे पडवळ. किती आहे टोमॅटो?
आहे 1.5-2 एकर.
1.5-2.
1.5-2.
आज किती क्रेट आणले?
80 कॅरेट आणले तर.
बाग सुरू होऊन किती दिवस झाले?
हा, चालू होऊन आता तिसरा चौथा तोडा.
चला काळजी घ्या.
नमस्कार.
नमस्कार.
काय कुठून आले?
लांडेवाडी.
शिवाजीराव आढळराव यांच्या गावातून.
हा.
काय किती आहे टोमॅटो?
तांबट आता आणले तर 80 कॅरेट.
काय भाव मागतायत?
काय 100, 150, 200.
बाजार कमी झाले का वाढले?
कमी झाली.
काय उन्हाचा काय फटका बसला का बागेला?
बागायला होणच आहे ना.
काय म्हणाले?
उन्हामुळे ओढून आला जास्त.
उन्हामुळे माल जास्त येतो.
हा, जास्त पिकलाय माल.
बरं चला ठीक आहे, काळजी घ्या.
बडे क्या छोटे के बात नाही. नमस्कार वाणी साहेब.
काय भाव मागतायत?
मागच्या 200 रुपये.
काय अपेक्षित आहे?
अपेक्षा आमचे 250.
किती क्रेट आहेत?
ही 70 आहे.
घ्या जुळून.
झाला.
झाला सौदा ना? बरं ठीक आहे, धन्यवाद. हे इथं आमचे काशीद साहेब आहेत. साहेब काय एखादा सौदा घेऊन टाका.
गेली गाडी, गेली गेली.
हां गेली का? नमस्कार हो दादा. किती टोमॅटो आहेत?
शेतकरी नाही ना दादा तिथं.
तुम्ही व्यापारी का? काय घेतली का घ्यायची?
घ्यायची अजून.
काय टोमॅटोचे सध्या बाजार भाव काय आहेत?
बाजार भाव 200 ते 250 रुपये.
200-250. बाजार वाढतील का नाही
लई नाही वाढायची.
पाऊस पडेपर्यंत? सध्या बाजार डाऊन कशामुळं?
लोकल माल आहे ना सगळीकडे.
लोकल माल जास्त आवक आहे का? उन्हाचा काय परिणाम?
कमी कमी होईल आता.
बाबा तुम्ही कुठून आले?
तेजेवाडी, तेजेवाडी.
तेजेवाडी, शिरोली. काय टोमॅटो घेऊन आले?
टोमॅटो घेऊन आलो.
किती टोमॅटो आणले?
टोमॅटो आणली 65 कॅरेट.
65. कुठल्या जातीचे?
विरांग हे साऊ आहे.
काय भाव गेले?
ते आता 210 माहिती आहे.
210नी मागितले. तुम्हाला काय अपेक्षित आहे?
250पर्यंत अपेक्षा
किती एकर आहे घरी?
आहे. ते 15 एक गुंठ.
सुरू होऊन किती दिवस झाले?
आता पाच सहावा तोडा आहे.
बरं, का मार्केटचा कारभार कसा काय?
चांगलं आहे.
चांगला आहे. काय सूचना वगैरे?
सूचना वगैरे काय नाही, काय नाही, चांगलं.
काय नाही. इथं जेवणाची पण व्यवस्था बरं का, जेवणाची व्यवस्था, पाणी पिण्याची व्यवस्था.
हो हो हो, बरं.
काय सूचना असेल तर सांगत चला.
हो.
चला काळजी घ्या.
नमस्कार.
साहेब नमस्कार. आज काय पोझिशन?
आजची पोझिशन आहे 250-300 रुपये.
चांगल्या क्वालिटीला?
विरांग जाते 300 325 बस, 250 325.
तर बाजार वाढणार कधी?
बाजार हीच राहणार आता थोडे दिवस, 15 दिवस.
15 दिवस. उन्हाळा खूप कडक आहे, उन्हाचा फटका काय बसतो बागेला?
हा, त्याच्यामुळे थोडं बागेचं शेतकऱ्याला माहिती, उन्हाचा चटका बसतो टमाट्याला.
तुम्ही पण शेतकरीच आहे, व्यापारी जरी असले तरी तुम्हाला पोझिशन माहिती आहे. उन्हामुळे टोमॅटो बिलबिली होतात.
उन्हामुळे आता व्हरायटी ना थोडी लूज पडते ना, एक पाऊस जरा थोडी कडक राहील. 10-15 दिवस थोडी अशी जातील कमीमध्ये, पण 10-15 दिवस नंतर बाजार वाढेल.
शेतकरी बांधवांनी काय काळजी घेतली पाहिजे, काय सूचना कराल?
आता जी काळजी घ्यायची ती घेतात ती, याच्यापेक्षा आणखीन काय काळजी घेणार?
पण किती किलोचं क्रेट पाहिजे, माल सॉर्टिंग केला पाहिजे?
नाही, माल शॉर्टिंग व्यवस्थित आणतात, काय अडचण
आता
माल सॉर्टिंग बिटिंग सगळं व्यवस्थित आहे.
नाही त्यांची.
बरं नाही, पण अनेक वेळा तक्रार अशी होते की इथं शेतकरी सॉरी व्यापारी एक भाव सांगतो, खाली करायला गेलं का वेगळा भाव सांगतात. मग त्या संदर्भात काही सूचना आहे का?
तसं शेतकरी समजून घेतात ना, जर एखादं भारताने जर गडबडीमध्ये भरून गेलं तर ते तिथे गेल्यानंतर समजून घेतात ते शेतकरी पण असे बुवा हे नाही पहिल्यासारखे नाही राहिले, नाहीत घेत.
आढेवेढे घेत नाही. चला ठीक आहे, धन्यवाद.
हा.
भाऊ नमस्कार.
नमस्कार सर, नमस्कार.
काय भाव मागतायत?
भाव आज थोडे डाऊन झालेले.
अरे काही लोक तर म्हणते भाव वाढले,
आज डाऊन झालेत, आवक वाढती ना.
आवक वाढले. काय नाव तुमचं?
संतोष ठुबे, बेलापूर.
कुठून आले? बेलापूर. किती टोमॅटो आहेत?
टोमॅटो एकरभर आहे.
एकर भरा. आज किती आणले?
आज 150 कॅरेट आहे.
एक क्रेट तोडायचे पैसे किती घेतात?
35 रुपये.
वाहतुकीचे
वाहतुकीचे 30 रुपये कॅरेट.
30 म्हणजे 35 आणि 65 रुपये तर हेच झाले.
हेच झालं.
बाकीचा खर्च, मजुरी, लागवडीचा खर्च, हमाली, पैसे शिल्लक किती राहणार?
मग इथं हमाली, लावगडी, त्याच्यामुळेच म्हटलं ना डाऊन झाले मार्केट आज,
टोमॅटोचे बाजारभाव, होणारा खर्च, टोमॅटो पीक परवडतं
सुटत नाही. असे बाजारभाव असले नाही परवडत.
काय? कसा ताळमेळ बसवायचो?
कॅरेट 500, 450, 500च्या पुढे जायला पाहिजे, तेव्हा मग शेतकऱ्याला काहीतरी शिल्लक राहतं.
चला ठीक आहे.
ओके.
भाऊ नमस्कार हो. काय भाव मागतायत आज?
काय आज केलं भाजी.
भाजी का बरं?
मग काय आज पडलं ना बाजार, केली रिंग यांनी.
रिंग केली. काय भाव मागतायत?
माझे 200 रुपये, काल 300, 325 रुपये.
200. काल 300 325 होते. आज आवक जास्त आहे का?
कायची आवक आहे, रोजच्या सारखीच आवक आहे. सकाळी माल घेतला नाही,
म्हणजे एकदम स्टॉक होऊन देतात का?
आदमी 400 का बना जाएगा पूरा।
एकदम स्टॉक करतात.
तर आपण व्यापाऱ्याला विचारू. ओ सफेद कपडे व्यापारी, काय भाव आहे आज?
350 रुपया।
कुठे 350?
कुठे 350 नाही म्हणतात.
350 कुठे?
चलो गाले पे चिट्ठी दिखाता हूँ, गाले पे चिट्ठी दिखाता हूँ।
हा करा 350 करा, चला तर 300च करा, चला आम्ही 300 देतो.
हैं क्या दोनों एक सरीका शकल हो जाओ तो मैं 300 लगा देता हूँ। बोलो दोनों मानुस एक शकल हो जाओ,
हा हा
देखो हम,
एक रूप हो जाओ, एक काम करो, चलो लगा देता हूँ.
हा नाही नाही, 300 कोणता
अरे भाई माल अलग अलग रहता
हाँ,
माल घ्यायचा घ्या ना.
है, अलग अलग माल रहता है.
कोई यूरिया डाल रहा है, कोई डाई डाल रहा है, कोई सुपर फास्ट डाल रहा है।
सुनो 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 सुनो, ये क्वालिटी का कैरेट जाएगा.
जैसा अब हमारे पास हम नहीं भर रहा हूँ तो हम क्या बताऊँ।
मग काला 300 350
अरे फिर
हाँ,
करतो हवा.
ये लोग क्या है, लोग गलत समझेंगे ना भाई. चलो ठीक है, धन्यवाद.
हम नहीं भर रहे तो क्या बताऊँ।
नमस्कार हो.
नमस्कार.
काय घेतले का?
नहीं,
काय भाव मागतायत?
जैसा माल है वैसा भाव है.
क्या कैसा माल है, क्या भाव है? ये क्या भाव से मांग रहे हैं?
हेलो
काय भाव मागतायत?
हेलो, हाँ बोलो ना, मार्केट में.
ते 150 रुपये मागते.
150 रुपये. ही भुगी आहे ना?
हे मीडियम आहे आणि त्याचं लहान साईजला झाले, शेवटचे थोडे आहेत म्हणून.
शेवटचं. कुठून आले?
बागडी.
भागडीवरून आले. किती एकर टोमॅटो आहेत?
एक एकरच होती.
किती पैसे झाले?
नाही परवडले यावेळेस.
परवडलं नाही ना?
आता बाजार थोडे वाढलेत, पण नंतर पहिले सुरुवातीला भर थोडं
हा, काल थोडे वाढले, आज परत डाऊन झाले.
हा चालूच राहते अपडाऊन, पण हे बाजार ठीक आहेत बुवा, कारण मध्ये फारच 100 रुपये 80 रुपये होतं, त्यावेळेला परवडत नव्हतं शेतकऱ्याला.
काय मार्केटबद्दल काय सूचना?
मार्केटचं काम एक नंबर आहे.
काम एक नंबर आहे. ठीक आहे, ठीक आहे, धन्यवाद. नमस्कार पाहुणे, कुठून आले?
नमस्कार नमस्कार. कुमशेत कुमशेत.
कुमशेत. किती आहे टोमॅटो?
आहे 74 जाळी.
74 क्रेट. काय भाव मागतायत?
काय मागतात 200, 250, 300.
कुठल्या जातीचे टोमॅटो आहेत?
विरांग विरांग.
विरांग. मग विरांगला बाजार जास्त आहे का कमी आहे?
विरांगला बाजार जास्त आहे, पण आता माल बघून बाजार आहे.
किती एकर टोमॅटो आहेत?
1 एकर आहे.
1 एकर आहेत.
हां.
किती खर्च आला?
खर्च मग झाला आता 70,000 रुपये.
भांडवल पिटेल का?
नाही पेटायचं.
नाही पिटायचं. बरं, चला काळजी घ्या.
हम्म.
तुला किती लागेल?
गोलब साहेब काय भाव मागतायत आज?
आज बाजार एकदम टॉपचे माल विकले 400 रुपयापर्यंत.
400 रुपयापर्यंत. कुठले टॉपचे म्हणजे कुठली जात?
विरांग विरांग.
विरांग. आता इथं बाजूला आहे विरांगचे, ते म्हणतात 150 रुपयांनी मागतात.
त्याच्यावर थोडा स्पॉट आहे, सोनेरी सोनेरी आलेलं आहे उन्हामुळे, त्याच्यामुळे तो बाजार कमी मागतायत.
अच्छा अच्छा. बाजार वाढतील कधी?
वाढतील आता, लोडिंग चालू झालेलं आहे हळूहळू थोडेसे सगळे लोकल माल नारायणगाव, टोटल नारायणगाव चालू झाल्यानंतर थोडेसे बाजारामध्ये सुधारणा होईल.
बाजार वाढतील. चला धन्यवाद. हॅलो, हां 5 मिनटं. भाऊ काय भाव मागतायत?
मागतायत 160, 180.
कुठल्या जातीचे आहेत?
अथर्व.
अथर्व. काय प्लास्टिक आहे का?
नाही नाही, एक पण नाही प्लॅस्टिक, फक्त कलरमध्ये आलेला आहे.
कलर जास्त झाला.
हा कलर नको म्हणतात.
किती क्रेट आहेत?
23.
अरे कधी म्हणतात कलर पाहिजे, कधी म्हणतात कलर नको. काय व्यापारी हं?
काय तो व्यापाऱ्यांना, व्यापाऱ्यांचं कोण धनी आहे का?
शेतकऱ्याला विचारायला कोण नाही का?
शेतकऱ्याला वाली नाही कोणाच आज.
शेतकऱ्याला वाली कोण नाही.
अरे काल मॅडम गाडी पडते ना. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. काय भाव मागतायत?
भाव बरे जरा 200, 250, 400.
200, 250, 400 पर्यंत. अरे वा, कुठून आले तुम्ही?
ओतूर.
ओतूर.
हा, गायकर, सुदाम गायकर.
काय नाव? नाव काय? किती आहे टोमॅटो?
त्यामुळे आज आहे थोडी पण नवीन थोडे आहेत ना.
कुठेच आहे? जरा कलर डाऊन आहे जरा ना.
नाही नाही, कलर असंच काढावा लागतो याला, ह्या मालाचा असाच कलर काढावा लागतो,
हो, काय असंच माल काढला पाहिजे?
हा, हे 62 42 आहे ना, लूज होत आहे आता सध्या,
हे असंच कलर काढावा लागतो.
अच्छा अच्छा अच्छा.
हीट जादा आहे ना.
बरं, उन्हाचा काय काय परिणाम होतो टोमॅटोवर?
त्यामुळे उन्हाचा भरपूर परिणाम होतो.
काय काय होतं?
फुलगळ होती, येतो थोडा तिरंगा चिरडा होतो, कोरमडे होतो, अशा आक्षा होतो.
अच्छा, आकसा होतो, टोमॅटो बिलबिली होतात.
हा, ही 62 42 होतो.
चला ठीक आहे, काळजी घ्या.